कोपरगाव शहरात थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सदर जयंती निमित्ताने शहरातील बसस्थानक परिसर, main road, Indira shopping centre, झोपडी कॅन्टीन, अहिंसा स्तंभ, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, अमृत संजीवनीचे पराग संधान, ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील गंगोले यांच्यासह ठाकरे गटाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध राजकीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने लायन्स मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले आहे.
हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून या ठिकाणी खरं पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या ठिकाणी एक मोठ्या श्रद्धेने हिंदू समाज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना वंदन करण्यासाठी येत आहेत. एक आपण पाहिलंय की ज्या पद्धतीने की कशा पद्धतीने हिंदूंच्या संदर्भामध्ये जी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हिंदूंच्या बद्दल जी आस्था व्यक्त केली, ही आस्था व्यक्त करत असताना की ज्या शब्दांचे बाण त्यांनी फेकले, बऱ्याच वेळेस लोकांना वाटायचं की त्यांनी माघार घेतली पाहिजे, पण आयुष्यामध्ये कधीच त्यांनी जे काही शब्द बोलले, प्रयोग केले, त्यांनी माघार घेतले नाही किंवा माफी सुद्धा मागितली नाही. एक कडवा हिंदुत्ववाद, पण हिंदुत्ववादामध्ये कधी जातीयवाद कधी त्यांनी त्या ठिकाणी ठेवला नाही, ही त्यांची त्या ठिकाणी खासियत होती. आणि म्हणून आज आपण पाहतोय ज्यावेळेस जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील त्याची जबाबदारी स्वीकारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आज आपण पाहतोय की संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये कडवे हिंदू आज आपल्याला जे आज उदयास आलेले पाहायला मिळतात ते आज ते आपल्याला पाहायला मिळतं.
पण त्यासाठी आज त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा आपण नतमस्तक त्या ठिकाणी सगळे झालेलो आहोत. खरं पाहिलं तर आज ही दोन्ही मंडळी एक जागतिक लेवलची त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी आहे आणि यांचा प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा त्या ठिकाणी होतोय. वंदन त्या ठिकाणी करायला आपण येतोय. मला वाटतं की त्यांचा जो संदेश आहे की जातीयतेचं समूळ नष्ट करणं हा त्यांचा खरा मूळ उद्देश होता. जसं आपण म्हणतो की आपल्याकडं नाथपंथी होता, त्याचबरोबर आपल्याकडं जे आपण पाहिलं की आपले नाथपंथीयांनी ज्या पद्धतीने की कोणत्याच जाती धर्माला थारा दिला नाही, किंवा आपण जसं पंढरपूरला जातो तर त्या ठिकाणी सर्व धर्मातील लोक त्या ठिकाणी येतात आणि एकमेकाच्या पाया पडतात. कोण कोणत्या जातीचा उच्च आहे का नीच आहे कधी त्या ठिकाणी मानलं जात नाही. तशाच पद्धतीची भावना मान्य हिंदू विरोधी सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निर्माण केली की कोण कोणत्या जातीचा आहे त्याच्यापेक्षा त्याचं कर्तृत्व काय त्याला त्या ठिकाणी मान देण्याचं काम केलं. आणि म्हणून ह्या अशा हिंदू हृदय सम्राटाला नतमस्तक होऊन माझ्या शब्दांना मी विराम देतो.
आपल्या सर्वांचं दैवत सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना काढली आणि दुसऱ्या महायुद्धात त्या आझाद हिंद सेनेने खूप मोठं काम केलं आणि त्याच त्याच्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आमचं म्हणणं आहे. ते तसंच बाळासाहेब ठाकरेंचं पण हेच म्हणणं होतं. आणि दुसरं म्हणजे बाळा आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केली आणि शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली. दोघांचे उद्देश एकच होते का देशासाठी काम करायचं, समाजासाठी काम करायचं. आणि जे राजकीय प्रदूषण निर्माण झालेलं आहे त्या राजकीय प्रदूषणामध्ये जे राजकारणात सर्वसामान्य नागरिकांचा, सर्वसामान्य माणसाला भरारी द्यायची. आता आपण पाहतो रिक्षावाला असेल, पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, रिक्षावाला आज मुख्यमंत्री होऊ शकतो, आमच्यासारखा रिक्षावाला आज नगराध्यक्ष होऊ शकतो. हे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचीच कमाल आहे. त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरसेनापती आणि आमच्या लाखो शिवसैनिकांचं हृदयस्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे जाज्वल देशभक्तीचं एक प्रतीक मानलं गेलेलं नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे. आज या दोन्ही महाविभूतींना मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आणि कोपरगाव शहर तसेच तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो. खरोखर या दोन्ही देशभक्तांची जितके दिवस आपण आठवण काढतोय तेव्हा तोपर्यंत त्यांचं तेज उजळतच जातंय.
बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व जे शिकवलं ते शिकवलं याचा अर्थ असा की देशावर प्रेम करणारा प्रत्येक नागरिक हा हिंदुत्ववादी आहे आणि तो हिंदुस्थानी आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माला थारा नाही. आताच आता आदरणीय बिपिनदादा असतील किंवा राजाभाऊंनी सांगितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा एक वचनस्फूर्ती होती की देशावर प्रत्येक नागरिकांनी प्रेम करावं, त्याच्यावर हक्क दाखवावा. त्याच्यासाठी आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील आणि नेताजी सुभाषचंद्र बोस असतील यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण सर्व जनतेने देशासाठी सदैव एकजूट राहावं, हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा या दोन्ही महाविभूतींना खूप खूप अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस या दोन्ही थोर पुरुषांचे आज जयंती आहे. जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात दोन्ही महामानवांचे जयंती उत्साहात साजरी केली. आज या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर शिवसेना युवा सेनेच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसंच राम मंदिर आज एक वर्ष त्यांना पूर्ण झालं स्थापनेला, त्यामुळं त्याबद्दल सर्व राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे ज्यांनी आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व काही अर्पण केलं असे सुभाषचंद्र बोस या दोन्ही मानवांच्या जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये युवा सेना, शहर युवा सेना, ग्रामीण शिवसेना आणि शिवसेनेच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आजच्या थोर नेत्यांच्या की ज्यांना ज्यांच्या विचारावर अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश अगदी हादरून जात होता, की ज्यांच्या विचारामुळे आज शिवसेनेला एक चांगले दिवस आलेले आहेत आणि जे निष्ठावंत आहेत ते आजही बाळासाहेबांच्या विचारांबरोबर आहेत. आणि अशा महामानवाला, अशा नेत्याला आम्ही अभिवादन करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.